टाकी फुल होते आपली, बघा बघू शकता.
बोजा बिस्तारा घेऊन डायरेक्ट सुसाट गावी.
काय धारे धारे पाऊस, आम्हाला एकदा गावाला जाऊ दे. आम्हाला सारखी सारखी फोन करून विचारत होती कुठे आहेत कुठे आहेत. नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन Vlog मध्ये. आजचा Vlog खास असणार आहे, म्हणजे आता आपण चाललोय आमच्या गावाला. तर माझ्यासोबत असणार आहे माझा मित्र आहे साई, हे त्याची मम्मी आहे. ते आम्हाला इथे सोडायला आले. तर आम्ही जाणार आहोत आमच्या बाईकने आणि साईची ऍक्टिव्ह आहे. आणि आम्हाला माझा मामाचा मुलगा आणि मावशीचा मुलगा तिकडे भेटणार आहेत मुंबईला. तर आता ते तिकडे भेटल्यावर तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत आता आम्ही दोघं बाईकवर एकटेच आहेत, तर व्हिडिओ काढायला जमणार नाही. तर डायरेक्ट भेटूया त्यांच्यासमोर. चला आता आम्ही इथे आलोय पेट्रोल पंपच्या इथे. आता गाडीची टाकी पूर्ण फुल करणार. हा
देखो सर, पेट्रोल आ रहा है, बोलते रहो आप.
बोलो, क्या बोल रहे थे?
अरे नहीं यार, अरे यार आप.
<laughs> आता पेट्रोल टाकायला घेतलं आम्ही. टाकी फुल होते आपली, बघा बघू शकता. झाली टाकी फुल. पेट्रोल भरून झालंय. आता गाडीची हवा चेक करू, बघूया फुल आहे की काय वगैरे. गाडीची हवा भरून मग निघू डायरेक्ट सुसाट, डायरेक्ट मालाडला जाऊन थांबू. आपल्या Vlog मध्ये माझा मित्र साई आहे, तो काहीतरी बोलताय, तो बघू बघू.
आता गाडीमध्ये पेट्रोल पण भरलंय आणि हवा पण भरले. बोजा बिस्तारा घेऊन डायरेक्ट सुसाट गावी.
मित्रांनो आता आम्ही पोहोचलोय अंधेरीला. अंधेरी मरोळच्या इथे आहे. हा माझ्या मामाचा मुलगा आहे, तर तो माझ्यासोबत असणार आहे. म्हणजे माझ्या गाडीवर एक गा एक गाडी येणार होती तर कॅन्सल झालाय, तर त्याच्यामुळे आता तो माझ्यासोबत राहील, म्हणजे गावापर्यंत. म्हणजे मालाडला याला पिकअप केला आणि मग त्याला इथे घेऊन आलो. तो वाट बघतोय, तो मावशीचा मुलगा येतो त्याची, आणि मग तो आला की आम्ही निघू इकडून. मित्रांनो बघू शकता माझ्या मावशीचा मुलगा आता हा पण आपल्यासोबत जाणार आहे गावाला. तुझी गाडी कुठे आहे?
गाडी नाही, तिकडे आहे.
आता इथे सर्वजण आले बघू शकता. आणि आम्ही अजून आम्ही अजून इकडे अंधेरीलाच आहे आणि सगळ्यांना भुका लागले. एक वाजलाय. इकडून विरारवरून नऊ वाजता निघालो इथे. आता खातो डब्बा आणलेला मम्मीने दिलाय. काय पनीर, पनीरची भुर्जी आहे, चपाती आहे. साई तू काय आणलंय? भाकरी आहे, भाकरी बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी.
मित्रांनो आता आम्ही आलोय पनवेल मध्ये. पनवेलचा बघा हायवे बघू शकता तुम्ही. आता इकडे जरा वेळ थांबलोय. म्हणजे आम्ही आमच्या इथून चार गाड्या आहेत, चार. ही एक आपली गाडी आहे, ही एक आपली गाडी आहे, ही एक आहे, आणि अशा चार गाड्या आहेत आपल्यासोबत. गावाला जातोय. बघा हा Vlog शेवटपर्यंत बघा, खूप मज्जा धमाल मस्ती येते. मित्रांनो इथे थांबलेले, आता चिंगम वगैरे घेतलं, पाणी वगैरे प्यालो आणि आता परत निघालो. आता डायरेक्ट सुसाट दोन तीन तासानंतर थांबू, बोचाला कड आले की. आता आम्ही पोचलोय गोवा हायवे शिरडोनच्या इथे.
हे बघा आता इथे वडापाव खाणार आम्ही, वडापाव आणि मिसळ. जे आम्ही अर्धा अर्धा तास झाला की लगेच थांबतो. काय बाहेर तुम्ही पाऊस बघू शकता किती खूपच एकदम धो धो पाऊस पडतोय. ये रे रे पावसा तुला दिसतो पैसा नाही, धारे धारे पाऊस. आम्हाला एकदा गावाला जाऊ दे आई. तर आता इथे घेतलंय तीन वडापाव आणि तीन मिसळ घेतलं आम्ही. साईने वडापाव ना आणि मिसळला हात पण नाही लावला, त्यांनी चहा घेतला नाही, तो चहा लवर आहे. तर मित्रांनो आता आम्ही आलोय नागोठणे, इथे काही चिकणी म्हणून आले. आता इकडे इकडे आता थांबलोय जरा श्री स्वामी समर्थ हॉटेलमध्ये. इकडे चहा वगैरे पिणार आणि बघू काय खायला वगैरे भेटतंय का, आणि मग परत चालू. तुम्हाला सांगतो सकाळी निघाल्यापासून आतापर्यंत पाऊस नुसता कंटिन्यू चालूच आहे. दोन तीन दिवस बंद होता, आम्ही आज निघालो तर आज नुसता पाऊस चालू झालाय. काय बोलणार, Ganapati Bappa येत आहेत म्हणजे पाऊस तर यायलाच पाहिजे.
मला नको.
तर मित्रांनो आता चहा आले आमची ऑर्डर केलेली, चहा घेऊया.
पेपर घे करायला लागेल तो पुढून थोडं वाजाय ना, दहा किलोमीटर
मित्रांनो चहा पिऊन झाले, आता खातायत हे लोक सर्व वेफर विफर घेतले हे लोकांनी.
आता आम्ही सर्व खातो आणि आधी तोंडाकडे बघणार आहे.
हे आता सर्व वेफर कुरकुरा खाणार.
आता आम्ही खाणार आणि आधी तोंडाकडे बघणार.
हट, मी पण खाणार, मी भावाला खातो मसाला मस्ती. तर मित्रांनो आता आम्ही आलोय महाडमध्ये पोला पोलादपूर इथे. आणि संध्याकाळचे वाजले साडेसात.
डोळे बघा डोळे.
ताईने आणलं हे काय आणलंय, ठेपला. ठेपला आणलाय तर खाऊन बघतो. घरातून निघाल्यापासून खाणं चालू आहे, जिथे थांबणार तिथे खाल्ल्याशिवाय जाणार नाही घरी. परत इकडे येऊन चहा मी घेतलाय, चहा सोबत ठेपला आहे. नुसता खाते जाओ खाते जाओ. तर मित्रांनो आता आम्ही आलोय कशेडी बोगद्यामध्ये आणि आता इथून बोगद्यातून आम्ही आमच्या गाड्या जाणार.
जेवण थांबलं रे, बाकी चपाती व्हायची.
सगळा उघडा पडला. आईची चपाती फाटकी निघाली. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय चिपळूणला आणि रात्रीचे वाजले साडे दहा आणि आता इथे जेवायला थांबलोय. जेवायला बघा काय काय आपल्याकडे मागवलंय, तुम्ही बघून घ्या, आम्ही खाऊन घेतो.
समोर आहे ना फ्राईड राईस होतो मेले.
मित्रांनो, आता रात्रीचे तीन वाजलेत आणि आता तीन वाजता आम्ही इकडे गावाला पोहोचलोय. हे बघा, इकडे आता गाडी लावले, पार्किंग केली इकडे. तर मित्रांनो, आता आम्ही इथे माझ्या मामाच्या घरी थांबलोय. इथं सर्वजण आम्ही जेवढे पण होतो तिकडे आणि जे वैभववाडीचे दोन माणसं होते आमच्यासोबत ते पण आता इकडे आमच्या राजापूरमध्ये त्यांना आम्ही थारा दिलेला आहे. तर कसं वाटतंय तुम्हाला? तर वैभववाडीकर आठ अठरा तासाचा प्रवास करून आम्ही विरारवरून नऊ वाजता निघालेलो आणि ते आता
असा दळ असं असा दळिद्री मित्र सोबत असेल तर असाच होणार. अठरा तास ते वीस तास होणार.
बापरे, आईची येतो पोल खोलतोय. आम्ही इथे पोचलोय तर हे सर्वजण झोपले नाहीत, सर्व जागेच आहेत, आमची वाट बघत होते. आणि ही माझी आजी, माझी आई, ती आम्हाला सारखी सारखी फोन करून विचारत होती कुठे आहेत कुठे आहेत. तर आता आम्ही आलोय घरी सुखरूप एकदम थांबत थांबत. तेव्हा तिकडे लपून लपून बघतायत माणसं. तर मित्रांनो, आता हा Vlog मी इथेच एंड करतोय. तर हा Vlog कसा वाटला तुम्हाला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला बाय बाय.